बातमी पंढरपुरातून. पंढरपुरात चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. उजनी धरणातून भीमा नदीत 40,000 क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे चंद्रभागा वाळवंटातील भक्त पुंडलिकासह अनेक मंदिरांना पाण्यानं वेढा दिलाय. आज संध्याकाळपर्यंत पंढरपुरात पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. कोल्हापूरमधल्या राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळामध्ये दरडी कोसळण्यास सुरुवात झाली आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे ही स्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यामध्ये 11 एकर जमीन वाहून गेली आहे. तर कनवाड गावामध्ये ही घटना घडली आहे. कनवाड म्हैसाळ बॅरेज बांधकामाचा फटका बसल्याचा शेतकऱ्यांनी आरोप केलाय. ठेकेदाराच्या चुकीमुळे जमीन वाहून गेली आहे असा ठपका शेतकऱ्यांनी कंत्राटदारावर ठेवलाय.